ही आहे आपली संभाव्य प्रश्नपत्रिका. अशा प्रकारे आपण एक तयार केलेली आहे तुम्हाला जास्तीत जास्त सराव होण्यासाठी. तर शैक्षणिक वर्ष संभाव्य प्रश्नपत्रिका 2025-26, वेळ 3 तास, एकूण गुण 100 आहेत. तो तुम्ही घरी याची सराव करू शकता. मागील काही वर्षाच्या जुन्या प्रश्नपत्रिकांचा सतत अभ्यास केला तर तुम्हाला त्या सराव होईल. या वर्षीचा पेपरसुद्धा चांगलाच जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता पॅसेज दिलेला आहे. उतारा वाचून तुम्हाला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. प्रामाणिकपणा या शब्दाचा अर्थ तुम्हाला उत्तरा पॅसेजमध्येच मिळणार आहे. या दोन ओळीमध्ये उतार्याचा सारांश लिहा आहे, ही तुम्ही उतारा पाहून लिहू शकता. काव्यमय प्रश्नोत्तरं 10 गुणांसाठी. ज्ञानदीप आम्ही पेटवू, अंधार सारा दूर करू, प्रगतीचा दीप उजळू, भारत मातेचा मान वाढवू, अशा कविता आहे. आणि त्याचा या ओळीतून कवीने कोणता संदेश दिलेला आहे या प्रकारे तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. अंधार शब्दाचा अर्थ काय आहे, भारत मातेचा मान वाढू म्हणजे आपण नेमकं काय करू, यामध्ये कुठला अलंकार आहे, हे सर्व तुम्हाला यामध्ये लिहायचं आहे. तर तुम्ही अशा प्रश्नपत्रिका जर मागील काही वर्षाचा अभ्यास जर केलात तर तुम्हाला अधिक याचा फायदा मिळणार आहे. यासाठी तुम्हाला सराव करणं फार गरजेचं आहे. पहा, इथे समानार्थी शब्द दिलेले आहेत, सूर्य, चंद्र, झोप, अन्न. विरुद्धार्थी शब्द आहेत दिवस, लहान, नवीन, प्रेम. संधी ओळखा. संधी ओळखा म्हणजे संपूर्ण व्याकरणसुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आपण ही प्रश्नपत्रिका स्वतः तयार केलेली आहे. आपण ही कुठे घेतलेली नाही आहे, कारण की ही प्रश्नपत्रिका आपण स्वतः तयार करून यावरती तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. परंतु तुम्ही प्रश्नांची उत्तरं स्वतःच तयार करा आणि याचा अभ्यास करा. लेखनकलामध्ये 20 गुणांसाठी निबंध विचारलेला आहे. तुम्हाला 15 ते 20 ओळीमध्ये निबंध लिहायचा आहे. माझ्या आवडते व्यक्तिमत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा झाशीची राणी ऑर दिलेला आहे तुम्हाला, दोन्हीपैकी एक. दुसरा निबंध आहे स्वच्छ भारत अभियान. तिसरा आहे माझा आवडता खेळ. तिन्हीपैकी एक निबंध तुम्ही लिहू शकता. पत्रलेखनासाठी 10 गुण आहेत. खालीलपैकी एक पत्र लिहा. मित्राला सुट्टीतील सहलीचा अनुभव या विषयावर पत्र किंवा मुख्याध्यापकांना ग्रंथातील नवीन पुस्तके आणावीत अशी विनंतीवर पत्र. तर आपल्या चॅनलवरती मागील काही दिवसापूर्वी पत्रलेखन कसे करावे असा एक व्हिडिओसुद्धा टाकला होता, तोही तुम्ही पाहू शकता. तशा प्रकारे पत्रलेखनाचे नियम तुम्ही पाहू शकता. अपठित गद्य आणि काव्य प्रश्नांची उत्तरं आहेत. अभ्यासक्रमाबाहेरील एक छोटासा उतारा आणि कविता देऊन अर्थसमज तपासणारे प्रश्न आहेत 5 गुणांसाठी. पाठ्यभागावर आधारित 20 गुण आहेत. मी प्रयोगशील शेतकरी आहे या धड्यातील 4 प्रश्नांची उत्तरे द्या. आपण सारे भारतीय या कवितेतील संदेश लिहा. आपले गुरु या धड्यातून मिळणारी शिकवणी लिहा. संगणकाचे महत्त्व या धड्यातील 2 उपयोग असे 4 मार्कासाठी आहे. आणि अनपेक्षित लेखन 10 गुणांसाठी म्हणजेच काय, वृत्तपत्रासाठी बातमी लेखन असेल, शाळेत विद्यार्थी प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन आयोजन. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि याचा सराव मात्र जरूर करा. धन्यवाद. भेटूया उद्या.